स्वर्गीय सुंदर स्वराज्याची पहिली राजधानी राजगड. या डोंगरावर यायचे म्हणजे कोणत्याही बाजूने आले तरी एक तरी नदी ओलांडावीच लागते. याच गडावरून शिवरायांनी महत्वाकांक्षेची उंची गाठली आणि कर्तृत्वाचा विस्तार केला. इसवी सनाच्या पहिल्या शतकापासून किल्ल्याचे स्वरूप दिले. शिवरायांच्या ताब्यात हा किल्ला कधी आला? सुरक्षिततेच्या दृष्टीने विशेष वाटल्याने शिवरायांनी लगेच याचे बांधकाम हाती घेतले. मुरुम देवाच्या डोंगराचे नाव बदलून शिवरायांनी याला राजगड असे नाव दिले. नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवरायांच्या युनेस्कोच्या यादीतील किल्ल्यांच्या इतिहासाची मालिका आपण सुरू केली आहे. या अगोदर रायगडाविषयी आपण माहिती बघितली, ज्यामध्ये अश्मयुगापासूनचा रायगडाचा इतिहास आपणास ऐकावयास मिळतो. हा या मालिकेतील दुसरा व्हिडिओ. यामध्ये स्वराज्याची पहिली राजधानी राजगड याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जाणून घेऊया स्वर्गीय सुंदर स्वराज्याची पहिली राजधानी राजगड. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला पुणे शहरापासून नैऋत्येला अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावर, वेल्हे तालुक्यात भोर गावाच्या वायव्येला चोवीस किलोमीटर अंतरावर असलेला नीरा, वेळवंडी, कानंदी, गुंजवणी या नद्यांच्या बेचकात असलेला गिरिदुर्ग प्रकारचा हा किल्ला. राजगडाच्या अगोदर याचे नाव मुरुमदेवाचा डोंगर असे होते. या डोंगराला तीन माच्या म्हणजेच सोंडा आहेत. या डोंगरावर यायचे म्हणजे कोणत्याही बाजूने आले तरी एक तरी नदी ओलांडावीच लागते. या किल्ल्याचा बालेकिल्ला एक हजार तीनशे चौऱ्याण्णव मीटर समुद्र सपाटीपासून उंच आहे. सर्व बाजूनी डोंगरदऱ्या आणि उंच असल्या कारणाने अत्यंत सुरक्षित असे हे ठिकाण होते. म्हणूनच शिवरायांनी याला स्वराज्याची पहिली राजधानी बनण्याचा मान दिला. शिवरायांच्या जीवनातील सर्वात जास्त काळ याच गडावर व्यतीत झाला. याच गडावरून शिवरायांनी महत्वाकांक्षेची उंची गाठली आणि कर्तृत्वाचा विस्तार केला. या डोंगराला इसवी सनाच्या पहिल्या शतकापासून गौतमीपुत्र सातकर्णी याने किल्ल्याचे स्वरूप दिले. सातकर्णीने शक राजांचा पराभव केला आणि इसवी सन सत्तरमध्ये मुरुमदेवाच्या डोंगरावर किल्ला बनवला. शिवरायांच्या ताब्यात हा किल्ला कधी आला याच्याविषयी लिखित अशी नोंद सापडत नाही, परंतु इतिहासकार असे मानतात की इसवी सन सोळाशे पंचेचाळीस ते सोळाशे सत्तेचाळीसच्या सुमारास शिवरायांच्या ताब्यात हा किल्ला आला. सुरक्षिततेच्या दृष्टीने विशेष वाटल्याने शिवरायांनी लगेच याचे बांधकाम हाती घेतले. अत्यंत जलद गतीने यावर बांधकाम करण्यात आले. या डोंगराला तीन सोंडा म्हणजेच माची आहेत. या तिन्ही माचीवर तटबंदी करण्यात आली. सर्वात उंच ठिकाणी बालेकिल्ला बनवण्यात आला. मुरुमदेवाच्या डोंगराचे नाव बदलून शिवरायांनी याला राजगड असे नाव दिले. गडावरील गुंजवणे दरवाजा विशेष प्रकारचा दरवाजा आहे. हा दरवाजा म्हणजे तीन दरवाजांची मालिका आहे. पहिला दरवाजा दोन्ही बाजूंनी भक्कम बुरुज बनवून सुरक्षित करण्यात आला आहे. दुसऱ्या दरवाजाला वैशिष्ट्यपूर्ण अशी कमान बनवण्यात आली आहे, ज्यावर गजशिल्प कोरण्यात आले आहे.
ज्यामध्ये दोन घट उघडे घातलेले दिसतात, त्यामध्ये हत्तीच्या प्रतिकृती कोरण्यात आल्या आहे. गुंजवणे दरवाजातून प्रवेश केल्यानंतर आपण जाऊन पोहोचतो पद्मावती माचीवर, ज्या ठिकाणी पद्मावतीचे मंदिर बांधलेले आहे. मंदिराच्या बाजूला दोन छोट्या पहारेकऱ्यांच्या खोल्या बनवण्यात आल्या. पद्मावती मंदिरामध्ये सेंदूर लावलेला तांदळा म्हणजेच पद्मावती देवीची मूर्ती होय. मंदिराच्या बाजूला एक पाण्याचे टाके आहे आणि समोर शिवरायांचे अमात्य सोनोपंत डबीर यांची समाधी. गडावर येण्यासाठी पाली गावातून जो मार्ग येतो त्या मार्गावर पाली दरवाजा बांधण्यात आला आहे. पाली मार्ग हा प्रशस्त असून चढण्यासाठी पायऱ्या कोरण्यात आलेल्या आहे. पाली दरवाजाचे प्रवेशद्वार भरपूर उंच व रुंद असून या ठिकाणी हत्ती अंबारीसह आत येऊ शकतो, इतके मोठे हे प्रवेशद्वार आहे. आत प्रवेश केल्यानंतर वीस मीटर पुढे गेल्यानंतर दुसरे एक भक्कम बांधणीचे प्रवेशद्वार लागते, जे बुलंद अशा बुरुजांनी संरक्षित करण्यात आले आहे. या दरवाजाचे वैशिष्ट्य म्हणजे दरवाजावर व बुरुजांवर तटबंदी बांधण्यात आलेली आहे. तटबंदी ही गोल आकाराची असून त्याला झरोके ठेवण्यात आले आहे. झरोक्यांना फलका असे म्हणतात. या झरोक्यांचा वापर तोफा डागण्यासाठी होत असे. दरवाजाच्या आत शिरल्यानंतर पहारेकऱ्यांच्या दोन छोट्या खोल्या दिसतात, त्याला देवड्या असे म्हणत. या दरवाजातून पद्मावती माचीवर आल्यानंतर पद्मावती तलाव आपणास बघायला मिळतो. हा तलाव विस्तीर्ण अशा प्रकारचा असून आजही चांगल्या स्थितीत बघायला मिळतो. आत जाण्यासाठी कमान तयार करण्यात आली आहे व सर्व बाजूंनी भिंत बनवण्यात आली आहे. बाजूने वर गेले की रामेश्वर मंदिर आणि पद्मावती मंदिर. इथून थोडेसे वर आले की एक तिठा लागतो, म्हणजे तीन रस्ते मिळतात. एक रस्ता सरळ बाले किल्ल्याकडे जातो तर दुसरा सुवेळा माचीकडे, तिसरा रस्ता उजवीकडे संजीवनी माचीला जातो. पूर्वेकडील सोंडेला सुवेळा माची असे म्हणतात. ही एक लांब सोंड असून तीन टप्प्यात विभागलेली आहे. सोंड पूर्वेकडे चिंचोली होत जाते. माचीच्या प्रारंभी एक टेकडीसारखा भाग लागतो, त्याला डुबा असे म्हणतात. उजव्या बाजूला सिबंदींचे राहण्याचे ठिकाण तर डाव्या बाजूला दक्षिणमुखी वीर मारुतीचे मंदिर बघायला मिळते. जवळ पाण्याची टाकी असून आजूबाजूला चौथरे दिसतात. ते येसाजी कंक, तानाजी मालुसरे आणि सिळीमकर सरदारांचे वाड्यांचे अवशेष. सुवेळा माचीच्या दुसऱ्या टप्प्यावर जाणारी वाट रामेश्वर मंदिराकडे जाते, ज्या ठिकाणी शिवलिंग, भग्ननंदी व यक्षमूर्ती अशी शिल्पे आढळतात. रामेश्वर मंदिराच्या वरील बाजूस शिलाखंडावर गणेशाची प्रतिमा व शिवलिंग अशी शिल्पे आहेत. पुढे गेल्यानंतर काळेश्वरी बुरुज दिसतो. त्या ठिकाणी तटात एक गुप्त दरवाजा आढळतो. सुवेळा माचीवर एक सदर लागते व त्यापुढे चिलखती बुरुज आहे. दोन्ही बाजूस तटबंदी व भुयारी चिलखत परकोटाची रचना केलेली आहे. दुसऱ्या टप्प्याकडे जाताना एक खडक लागतो आणि या खडकात तीन मीटर व्यासाचे एक छिद्र आढळते. याला हत्ती प्रस्तर असे म्हणतात. प्रस्तराच्या अलीकडे तटात एक गणेशाची मूर्ती व पुढे तटातून खाली जाण्यासाठी गुप्त दरवाजा. या दरवाजाला मढे दरवाजा असे म्हणतात. हत्ती प्रस्तराच्या पुढील भागात सुद्धा असाच एक गुप्त दरवाजा आहे. सुवेळा माचीच्या सर्वात शेवटच्या टप्प्यात वाघजाईचे शिल्प बघायला मिळते. रामेश्वर मंदिरापासून वर चढल्यानंतर काही अवशेष दिसतात, ते राजवाड्याचे अवशेष आहेत.
राजवाड्यापासून थोडे अंतर अंबरखाना लागतो व त्यापुढे सदरेच्या समोर दोन कोठारे. ही गडावरील सर्वात महत्त्वाची वास्तू होती. भोवती शिवाजी महाराजांनी बाग तयार केली होती, तिला शिवबाग असे म्हणत. सुवेळा माचीचे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर शिवरायांनी संजीवनी माचीचे बांधकाम करायला सुरुवात केली. संजीवनी माचीची लांबी अडीच किलोमीटर आहे. ही माची तीन टप्प्यात बांधण्यात आली आहे. प्रत्येक टप्प्यावर चिलखती बुरुज बनवण्यात आले आहे. पहिला टप्पा खाली उतरून उत्तरेकडे वळून तटालागत थोडेसे मागे चालत गेल्यावर तिहेरी बांधणीचे बुरुज लागतात. यालाच चिलखती बुरुज म्हणतात. तिन्ही बुरुजांवर शिवाजी महाराजांच्या काळात प्रचंड तोफा ठेवण्यात आल्या होत्या. या माचीवर अनेक पाण्याची टाकी आहेत. संजीवनी माचीला एकूण एकोणावीस बुरुजांनी संरक्षित करण्यात आले आहे. तटबंदीची योजना भुयारातून बाहेर तटबंदीकडे येण्यासाठी चोर दिंडी माचीवर आळू दरवाजाने आल्यानंतर विशिष्ट प्रकारची चिलखती तटबंदी बघायला मिळते, ज्यामध्ये दुतर्फा तटबंदी बनवण्यात आली असून दोन्ही तटांमध्ये पाऊण मीटर अंतर सुमारे सहा ते सात मीटर खोल आहे. या भागात बुरुजांच्या चिलखतात उतरण्यासाठी पायऱ्या बनवण्यात आल्या आहेत. या माचीवर टॉयलेटचे बांधकाम बघायला मिळते. दुहेरी तटबंदीत शेवटी एक बुरुज दिसतो. या बुरुजावरून दूरवरचा परिसर नजरेत भरतो. तोरणा किल्ल्यावरून राजगडावर येण्याचा एकमेव मार्ग म्हणजे जो आळू दरवाजातून येतो. आळू दरवाजा सध्या चांगल्या अवस्थेत आहे. या दरवाजावर एक शिल्प कोरले आहे, त्यामध्ये वाघाने एक सांबर उताने पाडलेले दिसते. राजगडाचा सर्वात उंच भाग म्हणजे बालेकिल्ला होय. बालेकिल्ल्याकडे जाणारा रस्ता कठीण व अरुंद आहे. चढण संपल्यानंतर बालेकिल्ल्याचा मुख्य दरवाजा लागतो, त्याला महादरवाजा म्हणतात. आजही हा दरवाजा चांगल्या स्थितीत आहे. या प्रवेशद्वाराची उंची सहा मीटर असून त्यावर कमळ व स्वास्तिक ही शुभ चिन्हे कोरलेली आहेत. बालेकिल्ल्याला साधारण एक पॉईंट पाच मीटर उंचीची तटबंदी बांधण्यात आलेली आहे. या तटबंदीत विशिष्ट अंतरावर बुरुज बांधलेले आहेत. महादरवाजातून आत प्रवेश करता समोरच जननी मंदिर दिसते. पुढे गेल्यानंतर चंद्रतळे व तळ्याच्या समोर बुरुज आहे. बुरुजाला उत्तर बुरुज असे म्हणतात. उत्तर बुरुजावरून संपूर्ण राजगडाचा घेरा लक्षात येतो. त्या बाजूला ब्रह्म ऋषीचे एक मंदिर आहे. अनेक भग्न अवशेष आहेत. या ठिकाणी महत्त्वाच्या इमारती व वाडे बांधण्यात आले होते, त्याचे हे चौथरे. हा राजगड शिवरायांच्या जीवनातील अनेक महत्त्वाच्या घटनांचा साक्षीदार राहिलेला आहे. छत्रपती शिवरायांचे पहिले चिरंजीव राजाराम महाराज यांचा जन्म याच किल्ल्यावर झाला, तर सईबाईंचा मृत्यूही याच किल्ल्यावर झाला होता. अफजल खानाचे मुंडके छाटून आणले होते, ते याच गडाच्या महादरवाजात दफन करण्यात आले. आग्र्यावरून सुटल्यानंतर सर्वप्रथम महाराज येथेच येऊन पोहोचले होते. इसवी सन सोळाशे पासष्ट मध्ये मुघलांचा सेनापती मिर्झा राजे जयसिंग यांच्यासोबत झालेल्या पुरंदरच्या तहामध्ये शिवरायांना तेवीस किल्ले मुघलांच्या ताब्यात द्यावे लागले होते. त्यातील प्राणप्रिय असा एक किल्ला म्हणजेच राजगड सुद्धा होता. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि पुढील व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय मित्रांनो.